मधुराणी इथे जेलमध्ये असते आणि मधुराणी जेलमध्ये असल्या कारणाने आता इथे जी काही आपली सिंधू आहे, सिंधू घरी असते आणि त्यासोबतच आता इथे सर्वांच्या जे काही कामं आहेत ते व्यवस्थित इथे सुरू झालेले असतात आणि त्यासोबत सर्वांची कामं जे आहेत ते इथे व्यवस्थित सुरू झाल्याच्या नंतर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मधुने इथे सिंधूला कॉल केलेला असतो आणि मधुने इथे सिंधूला कॉल केल्याच्या नंतर इथे आता जी काही इथे मधू आहे ती बोलत असते, सिंधू मी मधू बोलत आहे, प्लीज माझं तुझ्याकडं खूप महत्त्वाचं काम आहे, माझं दोन शब्द ऐकून घे. त्यावर आता इथे सिंधू बोलत असते, तू मला का आणि कशासाठी कॉल केलेला आहेस आणि त्यासोबतच इथे तुझी हिंमत कशी झाली की मला इथे फोन करण्याची, तू पहिला फोन ठेवून दे, असे इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व काही गोष्टी आता इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता जेव्हा इथे जी काही आपली सिंधू आहे ती बोलत असते तर मधू बोलत असते, प्लीज तू इथे माझं ऐकून घे, मला खूप काही महत्त्वाचं इथे बोलायचं आहे आणि ते महत्त्वाचं म्हणजेच की आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे माझं तुझ्याकडे काम आहे आणि ते म्हणजे की इथे खरंच मला माझ्या केलेल्या चुकीबद्दल इथे खूप वाईट वाटत आहे आणि त्यासोबतच वाईट वाटत असल्याकारणाने मला एकदा तू माफ कर, माझी इथे चूक झालेली आहे आणि माझी चूक झालेली असल्याकारणाने इथे मी तुझी हात धरून माफी मागते आणि तेव्हा इथे मला तू माफ कर, मी खरंच आता माझ्या चुकीची इथे मला जाणीव झालेली आहे आणि जाणीव झाल्यामुळे मला असं वाटतंय की तू मला माफ करावंस आणि सोबतच इथे आता तू ही सुद्धा एक गोष्ट करावीस की माझ्यावर विश्वास ठेव. आणि तेव्हा आता इथे सिंधू बोलत असते, तुला वेड तर नाही ना लागलेलं, तुझी हिंमत कशी झाली की मला फोन करण्याची आणि तुला काय वाटलं मी तुला माफ करेल, असं कधीच शक्य होणार नाही, मी तुला कधी माफसुद्धा करणार नाही, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र जेव्हा आता इथे जी काही आपली इथे सिंधू आहे ती फोन ठेवून देते आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. आता इथे एक जी काही त्यांनी मावशी कोण आहे बघ श्रुती, जी काही मावशी आहे ती इथे कामावरती ठेवलेली असते आणि मावशी कामावरती ठेवल्याच्या नंतर इथे आता ती एक व्हिडिओ शूट करत असते आणि व्हिडिओ शूट करत असताना मात्र आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की व्हिडिओ शूट करत असताना मात्र आता इथे सिंधू तिला पाहते आणि सिंधूने आता इथे तिला पाहिल्याच्या नंतर इथे ती बोलत असते की तू आत्ता काय करत होतीस, तू इथे व्हिडिओ काढत होतीस. तेव्हा ती कामवाली मावशी म्हणत असते की आता इथे नाही, तुम्हाला काहीतरी गैरसमज होतोय, मी माझ्या घरी नवीन आधी आहे, म्हणजेच की मी इथे कामं नवीन करत आहे, त्यामुळे घरच्या लोकांना मला मी कुठे काम करते, कशा पद्धतीने काम करते आणि काय काम करते ह्या सर्व गोष्टी दाखवाव्या लागत आहेत, म्हणून मी फक्त एक व्हिडिओ काढून त्या लोकांना दाखवण्याकरिता इथे हे सर्व काही करत होते, असं इथे ती बोलत असते. आणि ते त्यामुळे मला हा व्हिडिओ इथे काढावा लागलेला आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलताना दिसत आहे. तेव्हा आता इथे सिंधू बोलत असते, हे सर्व ठीक आहे, पण इथून पुढे या पद्धतीने तू करणार नाही आहेस, असं सुद्धा आता इथे जी काही सिंधू आहे ती इथे बोललेली असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला मात्र हे सर्व काही बोलत असताना जो विनू आहे तो विनू धावतच आतमध्ये निघून जातो. आता विनू आतमध्ये घरामध्ये म्हणजेच की खोलीमध्ये निघून गेल्याच्या नंतर आता सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजेच की जो विनू आहे तो मात्र इथे खूपच जास्त टेन्शनमध्ये असतो. कारण आता इथे विनूला असं वाटत असतं की त्याची आई म्हणजेच की इथे जी काही आपली इथे मधुराणी आहे तिचा फोटो घेऊन इथे तो बसलेला असतो आणि फोटो घेऊन बसल्याच्या नंतर त्याला इथे मधुची खरं तर खूप आठवण येत असते आणि तो तिच्याच आठवणीमध्ये असतो. तेवढ्या तिथे सिंधू येते आणि सिंधू आल्याच्यानंतर विनूला या परिस्थितीमध्ये पाहत असते आणि तेव्हा ती म्हणत असते, म्हणजे त्याच्या हाती फोटो असतो आणि जेव्हा तो इथे सिंधूला पाहतो तर तो जो काही फोटो आहे तो पटकन तो फोटो बाजूला लपवून देतो आणि तो फोटो इथे बाजूला लपवल्याच्या नंतर मात्र आता इथे जी काही आपली इथे सिंधू आहे ती इथे विनूला विचारत असते, विनू तुझ्या हातामध्ये काय होतं आणि तू इथे काय लपवत आहेस, असं इथे ती बोलत असते. आणि आता इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर विनू म्हणत असतो, नाही आहे काहीच नाही, मी इथे काहीच लपवत वगैरे नाही. तेव्हा आता इथे ती बोलत असते, हो का, लपवत नाही आहेस का, मग तू असा घरात का निघून आलास? कारण सिंधूला त्याच्या डोळ्यामध्ये अभ्यास कुठे डोळ्यामध्ये इथे हे सर्व काही दिसत असतं. तर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा आता इथे विनू काहीच नजर सोडून बोलत असतो तेव्हा सिंधू मुद्दामूनच त्याचं लक्ष दुसऱ्या बाजूला वळवते आणि त्याचं लक्ष इथे दुसऱ्या बाजूला वळवल्याच्या नंतर आता लगेच सिंधू त्याच्या हातातला जो काही फोटो आहे तो इथे काढून घेत असते आणि फोटो काढून घेतल्याच्या नंतर आता इथे जी काही आपली सिंधू आहे तो फोटो पाहते तर तो फोटो दुसरं तिसरं कोणाचाच नसून इथे मधूचा असतो. आणि सिंधू त्याला विचारते, काय झालं, तुला मधूची खूप आठवण येते का? त्यावर इथे तो बोलत असतो, हो मला खूप आठवण येते, ती बरी तर असेल ना, पण आई तुला वाईट तर नाही वाटणार ना की मी तिची आठवण काढतोय म्हणून? तेव्हा सिंधू म्हणते की नाही, अजिबातच नाही. पण तो म्हणत असतो, आई तुला एक गोष्ट सांगू का, ती बरी तर असेल ना, तिनं काही त्रास तर होत नसेल ना? तू आत्ता बाहेर बोलत होती की तुला तिचा फोन आला होता, ती तुला काळजी कर बोलत होती, मला मदत कर, मला इथून बाहेर काढ म्हणून. आई खरंच ती बरी तर असेल ना, तिला काही त्रास तर होत नसेल ना? ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलत असताना मात्र आता सर्वात महत्त्वाची गोष्ट असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की सिंधू म्हणत असते, नाही आज मला खूप आनंद होतोय, आज मला इथे खूप छान वाटतंय की माझ्या मुलावर एवढे चांगले संस्कार झालेले आहे. तेव्हा विनू म्हणत असतो, आई मला तू एक प्रॉमिस कर, आणि ते म्हणजेच की तू इथे तिला जाऊन भेटून येशील म्हणून, ती बरी आहे का, ती ठीक आहे का, तिला काही त्रास तर होत नाही ना, म्हणून तू जाशील आणि तिला भेटून येशील, असं इथे विनू तिच्याकडून प्रॉमिस करून घेत असतो. तर आता प्रेक्षकांनो इथे त्यानं प्रॉमिस करून घेतल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही आपला विनू आहे तो म्हणत असतो आणि तेव्हा इथे सिंधूने सुद्धा त्याला प्रॉमिस केलेलं असतं. आता ती त्याला इथे भेटायला सुद्धा जाणार असते. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असे इथे पाहायला मिळत आहे. आणि ते म्हणजेच की इथे आता जेव्हा मधुराणीची आहे, मधुराणी इथे स्वतःचं जे काही डोकं आहे ते जेलमध्ये आपटून आपटून घेत असते आणि तिला खूप जास्त त्रास झालेला असतो. आणि तेव्हा त्याच्या आधीच इथे सिंधू तिला भेटायला गेलेली असते. तिला भेटल्याच्या नंतर इथे तिला मधू म्हणत असते, सिंधू प्लीज मला इथून बाहेर काढ, मला इथे नाही राहायचं आणि त्यासोबतच इथे मी तुझी माफी मागते, मला एक चान्स दे, असं म्हणून इथे सिंधू फक्त तिला भेटायला आली होती असं म्हणून ती जाते. आता इथे मधूचं डोकं फुटलेलं असल्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं आणि तिला आता हॉस्पिटलमध्ये नेण्यात आल्याच्या नंतर आता इथे जी काही आपली इथे मधु सिंधू आहे ती मधूला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जाते आणि ती तिला म्हणत असते, तुला माहिती मला माहिती हे सगळं काही तू कशामुळे करत आहेस, तुला असं वाटत असेल की मी तुला इथून हॉस्पिटलमधून बाहेर काढेल म्हणून, पण असं मुळीच होणार नाही, मी तुला इथून हॉस्पिटलमधून बाहेर काढणार नाही, मला तुझी सर्व काही नाटकी कळता येतं आणि तू मुद्दा म्हणून शुद्धीवर येण्याचं नाटक करत नाहीस असं सुद्धा आहे, असं ती बोलत असते.
पण आता इथे ती एकदमच बेशुद्ध पडलेली असते आणि तेव्हा मात्र इथे आता सिंधू वैतागून तिला विश्वासात घेऊन बोलत असते, मी तुला वचन देते, काही जरी झालं तरीसुद्धा मी तुला इथून बाहेर काढेन, आता तरी डोळे उघड मधू. आणि तेव्हा आता मधूची ही एक चाल असते, ते म्हणजेच की पुन्हा जेटच्या बाहेर येऊन सिंधूला आणि पूर्ण रत्न पारखेंना बर्बाद करायचं, त्यांना चांगल्याच पद्धतीने धडा शिकवायचा, हे सर्व काही तिचं इथे ठरलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे जर तुम्हाला अपडेट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत राहा lagnachi bedi या मालिकेचे असेच नवनवीन डेली अपडेट्स. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन आणि छान अशा इंटरेस्टिंग अशा एपिसोड.